श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा आपल्या स्वामी महाराजांच्या कृपेनं लवकरच पूर्ण होत, हेच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मैत्रिणींनो, आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की 31 मार्च रोजी आहे आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. आता प्रकट दिनाच्या निमित्तानं आपण कुठल्या ना कुठल्या सेवा करत असतो. ऑलरेडी आपल्या चॅनलवरती मी बरेचसे व्हिडिओ शेअर केलेले आहेत की प्रकट दिनाच्या निमित्तानं कुठल्या कुठल्या आपण सेवा कराव्यात. आता कसं असतं, प्रत्येक स्वामी भक्त हा म्हणजे प्रत्येकाची इच्छा असते की आपण स्वामींची कुठली ना कुठली सेवा करावी, पण वेळेअभावी आपल्याला त्यात सेवा करता येत नाहीत. आता बऱ्याचशा खेडोपाडीसुद्धा बऱ्याचशा अशा स्त्रिया आहेत की ज्यांना स्वामींची सेवा करण्याची तर इच्छा खूप असते, परंतु वेळ जास्त मिळत नाही. कारण सकाळचं पण घरातलं सगळं आवरायचं, संध्याकाळी पण दिवसभर पुन्हा बाहेर शेतात काम करायचं, रात्री पुन्हा आलं की काम, आणि त्याचप्रमाणे मग नोकरदार स्त्रियांचंही तसंच, दिवस सकाळी लवकर आवरून जा, दिवसभर ऑफिसला काम करा, रात्री पुन्हा काम, आणि मग ते सेवा करणं होत नाही. पुरुषांच्या बाबतीत झालं तर पुरुषांच्या बाबतीत तसंच असतं, नोकरी असो किंवा बिझनेस. आता बरेचसे पुरुष, आता मी जेव्हा जेव्हा स्वामींच्या मठात जाते, आमच्या जवळच मठ आहे, तर पुरुषसुद्धा इतके स्वामी सेवा करतात. म्हणजे आपण असं नाही म्हणत की फक्त स्त्रिया संसारासाठी सगळ्या चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडाव्यात म्हणून स्वामी सेवा, तर पुरुषसुद्धा खूप प्रकारच्या स्वामी सेवा करतात. मी स्वतः तिथे मठामध्ये जर बसलं तर बरेचसे पुरुषसुद्धा त्यांचे छान छान अनुभव शेअर करत असतात. तर मग आपली इच्छा असते पण होत नाही. पण आता स्वामींची पुण्यतिथी असो किंवा जयंती असो, दत्त जयंती असो, त्यानिमित्तानं मात्र आवर्जून आपण थोडासा वेळ काढून स्वामी सेवा या कालावधीमध्ये जर केली तर खूप छान आपल्याला त्याचं म्हणजे फळ मिळतं. आणि खरंच सांगते, या काळामध्ये कुठलीही सेवा जर तुम्ही केली एखादी इच्छा मनात धरून, तर ती इच्छा 100% पूर्ण होत असते. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आता आज दुपारचीच गोष्ट आहे, माझ्या मैत्रिणी घरी आल्या होत्या आणि मी त्यांच्याशी काही स्वामींचे अनुभव शेअर केले. कारण स्वतःहूनच त्या बोलल्या की त्या प्रत्येक गुरुवारी मला पाहतात की मी पारायण वगैरे करते, शेजारी जवळपासच राहतात. त्यांना ते समजलं आणि मग त्या मला विचारत होत्या कशा कशा प्रकारचे अनुभव त्यांनी माझ्याकडून, म्हणजे की हा सांगा, आमचीसुद्धा स्वामींवरती श्रद्धा आहे, पण सेवा कशी करायची हे जास्त माहिती नाही, रोज करावंच लागतं का? तर असे बरेचसे प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये असतात. आता प्रकट दिन आहे, त्यानिमित्तानं सुद्धा आता मला बरेचसे प्रश्न येतात. मी व्हिडिओ टाकलेत की 21 पारायण म्हणजे काय किंवा काय, असं बऱ्याच जणांना माहिती नाही. तर 21 पारायण म्हणजे कसं, आता तुम्ही 11 ते 31 या दरम्यान 21 दिवसांचं पारायण, 21 दिवस रोज रोज 21 दिवस तुम्हाला 21 अध्याय स्वामीचरित्र सारामृताचे पूर्ण पुस्तक वाचायचं आहे. ती पूर्ण पोथी, त्याला म्हणतात 21 दिवस 21 पारायणं पूर्ण होतात.
तर बरेच जणांना माहिती नाही की किती वाचायचं, तर पूर्ण पोथी तुम्हाला रोज वाचायची आहे 21 दिवस, तेव्हा तुमचे 21 पारायण हे पूर्ण होणार आहेत. आता सगळ्यांनाच पारायण करणं जमत नाही किंवा सगळ्यांनाच कुठल्या ना कुठल्या गोष्टी रोजचे 3 अध्यायसुद्धा वाचणं बऱ्याच जणांना जमत नाही. त्यामुळे मग आजच्या व्हिडिओमध्ये एक छानशी सेवा तुम्हाला सांगणार आहे मी. अगदी तुम्हाला 21 दिवस म्हणजे 11 तारखेपासून करा किंवा जसं तुम्हाला वेळ मिळेल. आता या सेवेला तुम्हाला मासिक पाळीचा काही नाही, विटाळाचं म्हणा किंवा मग सुतकाचं म्हणा, काही प्रॉब्लेम नाही. ही सेवा तुम्ही कधीसुद्धा करू शकता. तर सगळ्यात स्वामींच्या आवडीची सेवा आज मी तुम्हाला सांगणार आहे, जी प्रत्येक स्वामी भक्त खूप आवडीने करतो आणि खूप छान परिणाम त्याचे आपल्या आयुष्यामध्ये दिसून येतात. खूप छान प्रकारची सकारात्मकता आपल्या आयुष्यामध्ये दिसून येते. आता बऱ्याच जणांना माहिती नाही की कुठली सेवा करायची, कशा प्रकारे करायची. व्हिडिओ पाहिला तरी बऱ्याच जणांना पटकन असं कळत नाही की कशा प्रकारे सेवा करायची. तर त्यांच्यासाठी तर ही सेवा खूप बहुमूल्य आहे असंच मी म्हणेल. कारण सुरुवातीला जेव्हा मला सुद्धा स्वामी सेवेबद्दल काहीच माहिती नव्हतं तेव्हा फक्त याच सेवेने मला तारलेलं आहे. या सेवेने खूप खूप काही दिलेलं आहे, मला खूप काही दिलेलं आहे. तर तीच सेवा आज मी तुमची शेअर करणार आहे. 11 दिवस करा, 21 दिवस करा, काहीच हरकत नाही. फक्त 5 मिनिटांची सेवा आहे. तर कुठली सेवा आपल्याला करायची आहे मी तुम्हाला सुरुवातीला सांगते. तर आपल्याला करायची आहे स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राच्या जपाची सेवा. आता हा जप बऱ्याच जणी म्हणतील की काम करताना सुद्धा आपण जप करू शकतो. हो, करू शकतो. पण आता या प्रकट दिनाच्या निमित्तानं जर तुम्ही जप करताय तर तो छान जपमाळ हातात घेऊनच स्वामींसमोर बसूनच करा असं मी तुम्हाला म्हणेन. अगदीच तुमच्याकडे तेवढाही वेळ नसेल तर मग मात्र तुम्ही कुठेही बसून शांततेत 5 मिनिटं बसून ही सेवा करू शकता. स्वामी समर्थ नामाच्या जपामध्ये प्रचंड ताकद आहे, प्रचंड. फक्त मी तुम्हाला या अगोदरसुद्धा शेअर केलेला आहे, जे कोणी नवीन सबस्क्रायबर्स आहेत त्यांना माहिती नसेल, पण अक्षरशः माझ्या बाबतीत एक खूप अशी अप्रिय अशी घटना घडली होती. ज्यावेळी मी ऑपरेशन थिएटरमध्ये होते, पूर्ण भूल दिलेली असूनसुद्धा माझ्या तोंडामध्ये श्री स्वामी समर्थ हेच नाव होतं. तारक मंत्र मी कंटिन्युअसली म्हणत होते. हे मला ऑपरेशन झाल्यानंतर जेव्हा मी शुद्धीवरती आले तेव्हा त्या स्वतः डॉक्टरांनी सांगितलं की ताई, तू भूल असूनसुद्धा तुझ्या तोंडात स्वामींचंच नाव होतं आणि इतकी प्रचंड ताकद आहे की त्यावेळी काहीही होऊ शकलं असतं, पण फक्त माझ्या स्वामींनी मला तारलं. म्हणून तुम्हाला सांगते, ही 5 मिनिटांची सेवा आहे. आपण नाही पारायण करू शकत, आपण नाही गुरुचरित्राचं पारायण करू शकत, नाही आपल्याला 3 अध्याय वाचणं होत किंवा नाही आपली इतर कुठली सेवा होत, ना उंबरठा पूजन होतंय, ना कुठल्या प्रकारची सेवा होतीये, ना आपल्याला स्वामींना आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय ना तुम्हाला कधी स्वामींच्या मठात जायला मिळते, ना तुम्हाला कधी स्वामींचा अभिषेक घरामध्ये स्वामींच्या मूर्तीला करायला मिळतोय. असे खूप लोक आहेत की ज्यांना नाही वेळ मिळत, तर अशांसाठी ही सेवा खूप म्हणजे खूप भारी असणार आहे, खूप लाभदायी अशी आहे. म्हणजे स्वामी समर्थ नामाचा जप जे याच्या इतकी मोठी स्वामी सेवा नाहीच आहे. कुणालाही विचारा, कुठल्याही स्वामी केंद्रात तुम्ही जा, सगळ्यात मोठी सगळ्यात प्रभावी अशी सेवा म्हणजे स्वामी समर्थ नामाचा जप. तर फक्त सकाळी आणि संध्याकाळी तुम्हाला 5-5 मिनटं स्वामींसमोर बसून अगदी एकाग्र चित्ताने स्वामींचं स्मरण करून तुम्हाला स्वामी समर्थ नामाची किमान 11 माळी जप करायचा आहे. सकाळी 11 माळी आणि संध्याकाळी 11 माळी, फक्त 11 किंवा 21 दिवस जसं तुम्हाला शक्य होईल. आणि एखादी इच्छा तुमच्या मनात असेल तर नक्कीच तुम्हाला ती स्वामींच्या डोळ्यात डोळे घालून स्वामींना बोलून दाखवायची आहे. कुठलीही स्वामींना इच्छा सांगत असताना किंवा कुठल्याही तुम्ही ज्या इष्टदेवतेला मानत असाल तर ती इच्छा डोळे झाकून कधीही सांगायची नाही. समोर आपल्या देवाच्या स्वामींच्या डोळ्यात पाहूनच ती इच्छा त्यांना सांगायची, तरच ती इच्छा 100% पूर्ण होत असते. आणि ती इच्छा सांगितल्यानंतर तुम्हाला स्वामी समर्थ नामाचा 11 माळी जप हा आवर्जून करायचा आहे. आणि ही सेवा आता जर तुम्ही आता सांगितल्याप्रमाणे ही सेवा केलीत तर खरंच सांगते खूप छान फळ याचं तुम्हाला मिळणार आहे. आणि काही मी काय म्हणते की काही गोष्टी तुम्हाला हव्या आहेत म्हणून तुम्ही ही सेवा करू नका. खूप काही स्वामींनी दिलेला आहे आपल्याला. हा, पण तशा अडचणीत तुम्ही असाल तर नक्की स्वामी तुम्हाला तारतील, हा माझा विश्वास आहे. अगदी शेवटच्या क्षणी सुद्धा चमत्कार होतात स्वामी सेवेमध्ये. त्यामुळे कितीही अडचणीत असाल फक्त ही एक सेवा करा, तुमच्या आयुष्यामध्ये दुःख नावाला सुद्धा उरणार नाही. अडीअडचणी अशा येतील आणि अशा जातील. मी म्हणणार नाही की येणारच नाही, येतात, पण स्वामी आपल्याला खर्चटू सुद्धा देत नाहीत. सरळ त्याच्यातून एकदम पटकन असं आपण बाहेर निघतो. त्यामुळे प्रकट दिनाच्या निमित्त ही साधी सोपी आणि खूप लाभदायी अशी सेवा 5 मिनिटांची सेवा एकदा करून पहा आणि काही अनुभव तुम्हाला आले तर नक्की आपल्या कमेंटमध्ये सुद्धा तुम्ही ते शेअर करू शकता. तर चला पुन्हा भेटूयात पुढच्या एका अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.